नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण नुकताच महाराष्ट्रातील ग्रामीण भागाच्या दळणवळणाचं जे साधन आहे म्हणजे एस टी, स्टेट ट्रान्सपोर्ट किंवा अत्यंत साध्या भाषेत एस टी असं त्याला म्हणलं जातं, त्यावर एक नुकताच एक आपण व्हिडिओ अपलोड केला आहे आणि तो धागा पकडून किंवा त्याच्याशी संबंधित असा एक दुसरा विषय की जो एस टी आणि एस टी घेऊन जाणारे खेडोपाडी वाडी वस्तीवर आणि लोकांची ये जा करणारे असे चालक आणि वाहक, ज्याला आपण ड्रायव्हर आणि कंडक्टर असं म्हणतो. मूलतः ड्रायव्हर आपल्या वाहन चालवण्यावर लक्ष केंद्रित करतो आणि कुठे थांबायचं आहे, कुठे लोकांना घ्यायचं आहे, कुठं सोडायचं आहे, कुठं बेल मारली, कुठं चहापान करायचा आहे हे तो निर्धारित करत असतो. त्यामुळे त्याचा मागील प्रवाशांशी तसा फार संबंध येत नाही. परंतु प्रवाशांशी निकटचा संबंध येऊन प्रवाशी आणि त्यांचं सामान, प्रवाशी आणि त्यांचं तिकीट, प्रवाशी आणि त्यांनी दिलेले पैसे, त्यांना परत करायचे पैसे, त्यांचे उतरावयाचे ठिकाण, या सगळ्यांशी ताळमेळ घालणारा कंडक्टर हा सर्व अर्थाने महत्त्वपूर्ण आहे आणि त्याच्याकडून जीवनाचं एक फार मोठं तत्त्वज्ञान आपण समजून घ्यायला काही हरकत नाही असं मला कुठेतरी जाणवलं, म्हणून मी हा एस टीशी लगोलग कंडक्टरचा विषय घ्यायचं ठरवलं. आता कंडक्टर असा शब्दप्रयोग केला तर जो कंडक्ट करतो, कोणी लेक्चर कं कंडक्ट केला असेल, कोणी काही समन्वय क कंडक्ट केला असेल किंवा आपण म्हणतो की विद्युत तारांमधून विद्युत प्रवाह वाहून कंडक्ट करून नेला, असं कंडक्टर त्या विविध व्याख्या लोकं सांगतील. परंतु हा कंडक्टर मला एस टीच्या, आता शहरातही कंडक्टर ड्रायव्हर असतात, परंतु शहरातील प्रवास मर्यादित स्वरूपाचा असतो आणि तो लांबचा दूरवरचा नसतो. एस टीचा प्रवास हा लांबचा दूरवरचा असतो आणि नियमित तासांव्यतिरिक्तसुद्धा चालक आणि वाहक म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना आपलं कर्तव्य बजवावं लागतं. कारण समजा पुण्यावरून गाडी निघाली आणि ती अगदी नागपूरला जाऊन आली किंवा इकडे धुळे, नंदुरबार, अक्कलकुवा इकडे जाऊन आली किंवा परराज्यात जाऊन आली तरी आपल्या निर्धारित वेळेपेक्षा कंडक्टर ड्रायव्हरला फार मोठी जबाबदारी पार पाडावी लागते, कारण प्रवास हा कित्येक तासांचा असतो. तरीही गावातल्या गावात किंवा तालुक्याअंतर्गत प्रवास करणारे किंवा एस टीचे जिथे डेपो आहेत, आगार आहेत एस टीचे आगार, त्या अंतर्गत प्रवास करणाऱ्या लोकांसाठी कंडक्टर आणि ड्रायव्हर हे जणू देवदूतच असतात असं म्हणायला काय हरकत नाही. कारण कंडक्टरला सकाळी डेपोत आल्यावर आज त्याला कुठल्या गाडीवर जायचं हे माहिती नसतं, ड्रायव्हरलासुद्धा आपण कुठल्या गाडीवर जाणार आहे ते माहिती नसतं. ती जोडी नेहमीची असेल किंवा डेपोमध्ये शक्यतो सगळे ओळखत असतात, परंतु काही जोड्या बनलेल्या असतात, काहींचा एक अंडरस्टँडिंग, सामंजस्य चांगलं असतं, त्याप्रमाणे कंडक्टर ड्रायव्हर आपापल्या गाडीवर जात असतात. आता विभाग नियंत्रकाने सकाळी कुणाच्या कशा ड्युटी लावलेल्या आहेत त्याप्रमाणे एस टी सकाळी स्टार्टर मारला जातो आणि प्रवास सुरू होतो. कंडक्टरचं महत्त्वाचं काम हेच असतं की तिकिटांची नोंद करूनच तिकिटे ताब्यात घेणे आणि त्याप्रमाणे गाडीत चढणाऱ्या लोकांना तिकिटांचं वाटप करणे, त्यांच्याकडून पैसे घेणे, उरलेले पैसे परत देणे, जिथं जिथं थांबे आहेत तिथं बेल मारणे, उतरणाऱ्या लोकांना उतरून देणे, ज्यांना पुढे प्रवास करायचा आहे त्या लोकांना आतमध्ये घेणे, महिला असतील त्यांच्यासोबत लहान बालक असेल, म्हातारी कोतारी असतील, आजारी असतील, अपंग असतील, वृद्ध असतील, या सगळ्यांना आतमध्ये घे घेऊन व्यवस्थित जागेची सोय करणे. आता एस टीच्या एवढ्या प्रवासात किती प्रकारचे, किती स्वभावाचे असे लोक येत जात असतात, त्यांच्या सर्व प्रकारच्या प्रश्नांना किंवा शंकांना व्यवस्थित उत्तरं देणे, हुज्जत घालणाऱ्या लोकांपासून दूर राहणे, त्यांना योग्य प्रमाणे योग्य शब्दांनी समज देणे आणि एवढं सगळं करूनही डोकं शांत ठेवून आपला हिशोब चुकू न देणे, जरा काही उसंत मिळाली तर तिकिटांच्या क्रमांकाच्या नोंदी त्या चार्टमध्ये व्यवस्थित भरणे, आपल्या आपल्या वा चालकावर लक्ष ठेवून कुठे थांबायचं आहे, कुठे चहापान करायचा आहे, कुठे जेवण करायचं आहे ते लक्षात ठेवणे, अशा सगळी कामं हा कंडक्टर करत असतो. आणि तो त्या संपूर्ण प्रवासात किंवा संपूर्ण दिवसभरात त्याचं जे नेमून दिलेलं वेळापत्रक आहे तेवढ्या फेऱ्या जा ये पूर्ण करतो. आणि या प्रत्येक प्रवासात तो त्याच्याकडे जमा झालेली रोकड संध्याकाळी किंवा ड्युटी संपल्यावर विभाग नियंत्रकांच्या स्वाधीन करतो, डेपोचे जे चा प्रमुख आहेत त्यांच्या स्वाधीन करतो आणि मग सगळा प्रवास म्हणजे गाडी डेपोत लावून कंडक्टर ड्रायव्हर आपापल्या घरी निघून जातात. आता ह्याच्यातून शिकण्यासारखं असं आहे की सकाळचा सकाळ उजाडल्यावर आपल्या पुढ्यात काय वाढून ठेवले आपल्याला माहिती नाही, तरी पण आपल्याला आपल्या कामावर जायचं आहे, येणाऱ्या आव्हानांचा, येणाऱ्या प्रश्नांचा मुकाबला करायचा आहे. अनेक प्रकारचे लोक दिवसभर आपल्यासोबत येणार आहेत, आपल्यासोबत काम करणार आहेत, त्यांना त्यांचे कामं आहे, त्यांना आपल्या त्यांना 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 त्यांच्या कामांची तड आपल्याकडून लावून घ्यायची आहे. अनेक ठिकाणाहून अनेक प्रकारचं काय म्हणतात त्याला अडचणी, त्रास सहन करून ते शेवटी आपल्यापर्यंत आलेले आहेत आणि त्यांना अपेक्षा आहे की इथेच दिलासा मिळेल, इथेच आपलं काम होईल. तसंच प्रवाशांनाही दिल प्रवाशांनाही एक आशा असते की हीच गाडी आपल्याला मिळेल, हीच गाडी आपल्याला आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी किंवा आपल्याला जिथं काम आहे तिथपर्यंत घेऊन जाईल आणि आपण वेळेत पोचून ते काम पूर्ण करू शकू. त्यामुळं ते कंडक्टर आणि ड्रायव्हरवर आपला भार सोपून निश्चिंत झालेले असतात, कारण त्यांना माहिती आहे आपण तिकीट काढले, आपण निवांत बसायचं, ड्रायव्हर कंडक्टर आपल्याला योग्य ठिकाणी घेऊन जातील. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट की ह्या प्रवासात जे येणार आहेत ते आपले मित्र नाहीत, ते आपले नातेवाईक नाहीत, ते आपले सगळे सोयरे नाहीत, त्यांचा आपला कुठलाही संबंध नाही.
त्यांनी जितकं तिकीट काढले तितका प्रवास करून ते उतरून जाणार आहेत. त्याचप्रमाणे देवाने आपल्याला जन्माला घातलं त्याच वेळेस आपल्याला येण्याचं तिकीट दिलं आणि त्याचसोबत आपल्याला मृत्यू येणार आहे म्हणजे त्याचं त्याने रिटर्निंग तिकीटसुद्धा <coughs> कन्फर्म करून ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे एस टीच्या कंडक्टरने सुद्धा पोचवायचं तिकीट तर त्याने दिलेलंच आहे आणि तो ते तिकीट देऊन स्वतः विरक्त झालेला आहे, नामानिराळा झालेला आहे की तुमचं तिकीट आहे, तुम्हाला उतरा आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढं काय करायचं ते करा, माझी जबाबदारी संपली. आणि असं तो सगळ्या प्रवाशांसोबत करतो आणि संध्याकाळी त्याच्याकडे त्याच्या ज्या त्याच्या जे काय म्हणतात त्याला तिकिटांची एक हे असते आणि दुसरं रोख रक्कम चिल्लर जमा करायची त्याची कात काय म्हणतात त्याला कातडी पिशवी असते. म वाहना आपल्या पशु आपल्या जे आपले गाई गुरं ज्यांच्या मृत झाल्यानंतर त्यांचं चामडी जी सोलून काढतात आणि त्याच्यापासून जे विविध बूट असेल, चप्पल असेल, सँडल असेल आणि ह्या बॅ बॅगा बनवतात, त्या चामडी बॅगेत तो आपली रोख रक्कम ठेवतो आणि संध्याकाळी जाताना ते तिकिटाचे पूर्ण डबा आणि ती रोख रक्कम डेपोच्या हवाली करून निघून जातो. म्हणजे संपूर्ण प्रवासात मिळालेल्या धनावर आपला काडीमात्र अधिकार नाही हे त्या कंडक्टरला माहिती आहे. त्याचप्रमाणे आपण दिवसभर काम करतो आणि आपल्या ह्या कामाचं कामातून मिळालेलं मिळालेलं जे समाधान आहे ते समाधान केवळ आपलं आहे आणि इतर जे इतर काही लोकांनी आपल्याला शाबासकी वगैरे दिले असेल तर ते तिथंच सोडून तिथंच ठेवून तो आपल्या घरी पुढच्या कामासाठी निघून जातो. आपल्या स संसारात आपल्या कुटुंबात रममाण होतो. तेव्हा कंडक्टरकडून आपल्याला हे शिकायचं आहे की आपला रोजचा प्रवाससुद्धा कंडक्टरप्रमाणेच आहे. आल्या गेलेल्यांची आपल्याला चिंता करायची, त्यांची भ्रांत बाळगायची काही गरज नाही. ते येणार आहेत, ते येणार आहेत त्यांच्या इच्छेने, ते जाणार आहेत त्यांच्या कर्माने आणि या सगळ्यामध्ये जो काही त्यांच्यासोबत नियतीचा खेळ होणार आहे त्याला ते आणि त्यांचे कर्म जबाबदार आहेत. याचा आपला <clears throat> काडीचा संबंध नाही, हे कंडक्टरला माहिती असतं. हे क्षणभराचे प्रवासी आहेत, परंतु वाहन हे डेपोने किंवा विभागाने आपल्याला आपल्या जबाबदारीवर दिलेलं आहे. त्यामुळे कुठेही वाहनाला धक्का न लावता, वाहनाचा अपघात घडू न देता ते व्यवस्थित आपल्याला पुन्हा डेपोत आणायचं आहे, पुन्हा सकाळी न्यायचं आहे. या जबाबदारीची खुणगाठ त्याने कायमस्वरूपी मनाशी बांधलेला असता असते. असा हा चालक, असा हा वाहक आपल्याला आपल्या जीवनात आपल्याला समजून घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला आपलं जीवन जगायचं आहे. आपलं जीवन चालवणारा चालक हा वर बसलेला आहे, तो वरून सगळं नियंत्रण करतोय आणि आपल्याला वाहकाप्रमाणे म्हणजे कंडक्टरप्रमाणे आपलं जीवन जगायचं आहे की आपला आत्मा कधी ना कधी आपल्याला मृत्यू येणार आहे, आपला आत्मा मोकळा होणार आहे, परंतु ते करत असताना आपण जास्तीत जास्त सत्कर्म करून, लोकांची सेवा करून, विविध प्रकारचे लोक आपल्या अंगावर येऊन त्यांचा स्वभाव आपल्याला त्रास देऊन हुज्जत घालून मनस्ताप देणारा असला तरी कंडक्टरप्रमाणे जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून मार्गक्रमण करून त्या लोकांना त्यांच्या इच्छितस्थळी सोडून पुन्हा आपल्याला डेपोत परत यायचं आहे. असा एक चांगला भाव कंडक्टर आपल्या सर्वांना शिकवत असतो, समजावत असतो. आणि ग्रामीण भागात त्याचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. कोणाला कुठे उतरवायचं आहे, कोण आतमध्ये येणार आहे, दार लावून घ्यायचं आहे, डबल बेल मारायची, सिंगल बेल मारायची, तिकीट द्यायचं, तिकिटांचा हिशोब ठेवायचा आणि ज्याला त्याला त्याचे चिल्लर असेल, उरलेले पैसे आहे असतील ते परत करायचे आणि संध्याकाळी डेपोत नेऊन सगळा तिकिटांचा हिशोब आणि त्याप्रमाणे रोख रक्कम देऊन जायची. त्याचप्रमाणे आपल्यालाही ह्या जीवनाच्या जन्म ते मृत्यूपर्यंतच्या प्रवासात अनेक लोकं भेटणार आहेत. काही लोकं साथसंगर करणार आहेत, काही लोकं चांगला अनुभव देणार आहेत, काही लोकं वाईट अनुभव देणार आहे. मनस्ताप होणार आहे, त्रास होणार आहे, चिडचिड होणार आहे, चिंता, व्यथा, विवंचना सगळ्या आपल्या मार्गात आहेत. तरी पण आपल्याला प्रवास न थांबवता न थांबता न थांबवता शो मस्ट गो ऑन या भावनेने इच्छितस्थळी जाऊन पुन्हा परतून माघारी यायचं आहे आणि डेपोमध्ये आपल्याला आपली एस टी पुन्हा उभी करायची आहे आणि नंतर कपडे झटकून आपल्याला आपल्या घरी निघून संसारात मुलाबाळांच्यात जाऊन रममाण व्हायचं आहे. असा हा कंडक्टर आपल्याला एक चांगला संदेश देत आहे आणि तो संदेश, कंडक्टर हा छोटा शब्द आणि त्याची कृती ही छोटी भासत असली तरी त्याच्यामध्ये लपलेला, त्याच्यामध्ये त्याचा जो गर्भितार्थ आहे, त्याचा जो सार आहे तो मला फार भावला आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्या सर्वांपुढे तयार करून सादर करत आहे. शहरातला कंडक्टर हा छोटा प्रवास करतो, त्याच्या अनेक फेरा होतात आणि शहरांतर्गत प्रवासाच्या बसमध्ये पुढून चढण्यासाठी किंवा मागून चढण्यासाठी दार असलं तरी, जागा असली तरी त्याला दार नसतं. एस टीत एकच दार असतं, एकच जाण्यायेण्याची जागा असते आणि त्याला दार असतं. हे आपण इथं लक्ष लक्ष ठेवाय लक्षात ठेवायला हवं. शहरांतर्गत प्रवासाला बसमध्ये वर ठेवण्यासाठी जागा नसतात, जाळी नसते, तिथं आपण सुटकेस वगैरे सामान ठेवू शकतो. एस टीमध्ये ही जागा असते, शहरांतर्गत बसमध्ये ही जागा नसते. हे आपण इथं लक्षात घ्यायला हवं. शहरांतर्गत बस प्रवासामध्ये ड्रायव्हरच्या शेजारीसुद्धा एक जागा असते जिथं प्रवासी बसू शकतो किंवा कंडक्टर बसतो. आणि एस टीच्या प्रवासात कंडक्टरसाठी स्वतंत्र एक शीट आरक्षित ठेवलेलं असतं ज्याच्यावर फक्त कंडक्टरचाच हक्क असतो. काही कंडक्टर माणुसकी म्हणून तिथं वृद्धांना, आजारी लोकांना, रुग्णांना, अपंगांना बसायला जागा देतात. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. तर असा हा कंडक्टर आपण समजून घ्यायला हवा. त्याच्या वर्तनामागचं, त्याच्या कर्तव्यामागचं, त्याच्या एकंदरीत सगळ्या व्यवहारामागचं तत्वज्ञान आणि त्याच्या या सगळ्या काम कामकाज, कार्य आणि कृती आणि कर्म याच्या मागे असलेलं एक सूत्रबद्ध तत्व आणि सत्व आपण समजून घ्यायला हवं. त्यामुळे आपलं जीवन चालवणारासुद्धा एक वाहक आहे, एक चालक आहे, एक ड्रायव्हर आहे, एक कंडक्टर आहे. आणि आपल्याला हा जो देह भाड्याने काही दिवस चालवायला मिळालेला आहे तो देह आपण चांगल्या कामासाठी खर्ची पाडायला हवा, त्या देहाचं सोनं करायला हवं. आणि ज्या क्षणी आपल्याला हा देह सोडून या देहाची माती होणार आहे, पंचमहाभूतात ती विलीन होणार आहे, तो देह सोडून ज्या क्षणी आपल्याला जायचं आहे त्याप्रमाणे त्यावेळी कंडक्टरच्या निर्लेप वृत्तीने, अपरिग्रह वृत्तीने आपल्याला बाजूला होता आलं पाहिजे आणि आपला आत्मा हा परमात्मात विलीन करता आलं पाहिजे. एवढं चांगलं, एवढं सन्मार्गाचं, सत्मार्गाचं काम आपल्या हातून घडायला हवं, असा संदेश कंडक्टर आपल्याला देतो आहे. हा कंडक्टरचा संदेश, हा कंडक्टरचा अध्याय, हा कंडक्टरचा मार्ग तुम्हाला आवडला आहे का? तर तो कसा आवडला, का आवडला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. तुमची जी मतं आहेत, तुमचे जे अभिप्राय आहेत, तुमचे जे म्हणणं आहे, तुमचे जे विचार आहेत त्याच्याशी मला अवगत करा, त्याच्याबद्दलही मला लिहा. आणि तुमच्याकडे असे काही वेगळे विषय असतील ज्याच्यावर तुम्ही व्हिडिओ करू शकत असाल तर तुम्ही करा, मला सुचवा, आपण चांगले व्हिडिओ करूयात. त्या व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव जरूर नमूद करेल. एवढं बोलून मी हा व्हिडिओ, हा विषय इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. धन्यवाद.